शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
होय, धुतले मी पाय, आणखी धुणार. पटोले माझे दैवत. तुम्ही राजकारण करू नका. पटोलेंचे पाय धुणारा कार्यकर्ता आला समोर. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे अकोल्यात कार्यकर्त्यांकडून पाय धुण्याचे प्रकरण कालपासून चांगलेच गाजत आहे. रात्री पटोले हे अकोला जिल्ह्यातील वाडेगावात पोहोचले असता यावेळी त्यांनी श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे तेथे दर्शन घेतले. त्यानंतर चिखलातून जात असताना पाय भरलेले असल्याने त्यांच्या विजय गुरव नामक कार्यकर्त्याने त्यांच्या पायावर पाणी टाकले. दरम्यान हा व्हिडिओ विविध प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर विरोधकांकडून नाना पटोलेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान कथित पाय धुणारा कार्यकर्ता हा आता समोर आला असून आमदार अमोल मिटकरी, आमदार संजय शिरसाट आणि राम कदम यांच्याकडून या विषयाला घेऊन होणारे राजकारण थांबवण्याचे गुरव यांनी आवाहन केले आहे. पटोलेंचे कथित पाय धुणारा कार्यकर्ता हा बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील कालखेड गावचा विजय गुरव असून तो पटोलेंचा पक्का कार्यकर्ता आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा या भागात पटोले आले की हा कार्यकर्ता आवर्जून त्यांच्या सेवेत असतो. पाहुयात विजय गुरव या घटनेबाबत नेमका काय म्हणाले ते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री आदरणीय नानाभाऊ पटोले हे वाडेगाव येथील एका कार्यक्रमात आले असता shegaonवरून श्री संत गजानन महाराजांची पालखी वाडेगाव येथे मुक्कामी असल्यामुळे नानाभाऊंनी महाराजांचं दर्शन घेण्याकरिता गाडी पोलीस प्रशासन गाडीजवळ येऊन म्हणाले की भाऊ गाडी आतमध्ये जाते. भाऊ म्हणाले की मी भाविक भक्तांसारखा पैदल जाणार आहे आणि श्रीचं दर्शन घेतल्यानंतर भाऊचे पाय दोन चिखलांनी भरल्यामुळे मला ते दिसल्यामुळे मी पाणी आणून भाऊच्या पायावर टाकत असताना भाऊंनी मला मनाई केली. आरोप करत आहेत त्या विरोधकांना, त्या तिन्ही आमदारांना माझा हा प्रश्न आहे की राम कदम, अमोल मिटकरी आणि संजय शिरसाट यांना माझा हा प्रश्न आहे की त्या नानाभाऊ पटोले हे माझे दैवत आहे, मी एक नाही 10 वेळ त्याच्या पायावर पाणी टाकेल. माझ्या या तिन्ही आमदारांना एक आव्हान आहे की माझ्या परिवारात आणि माझ्यासह याच्यावर तुम्ही काही राजकारण करायचं नाही. या तिन्ही आमदारांना हे माझं आव्हान आहे.